अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगावी निवास सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या जीवनचरित्रावर. कालखंड 32 वर्षाचा आहे. या काळामध्ये महाराजांनी खूपच चमत्कार केले. श्री गजानन महाराज हे वऱ्हाड शेगाव. शेगाव श्री 1978 रोजी प्रथमच तेथील साधू देवीदास पातुरकर यांच्या महाबाहेर पडलेल्या पत्रावरील कण खाऊन खात होते. गाईगुरांना पिण्यास ठेवलेल्या टाकळीकर महाराजांच्या बेफाम असलेल्या घोड्याच्या चौपायात श्री गजानन महाराज हे ब्रह्मादीत मग्न होऊन निजलेले आढळले. तो द्वार घोडा शांत होऊन स्वस्थ उभा राहिला होता. कीर्तन संपल्यानंतर गोविंद महाराज मंदिरात झोपले, परंतु त्यांचे लक्ष त्या घोड्यावर होते. रोज दांडगाई करणारा घोडा आज स्वस्थ उभा कसा, या गोष्टीचे त्यांना आश्चर्य वाटले. त्यांनी उठून निरखून पाहिले तेव्हा गजानन महाराजांनी घोड्याच्या चौपाई शयन केलेले दिसले. दुसऱ्या दिवशी कीर्तनाचा टाळकरी महाराजांनी सांगितले की हा साक्षात शिवावतार आहे. त्याची अपेक्षा करू नका. भजन अनर्गल गात असते. लोक त्यांना बहुमूल्य वस्त्र, अलंकार फायद्यापर्यंत अर्पण करून पण ते सर्व तिथेच टाळून निघून जात. लोकांना त्यांच्या दर्शनाने मन:शांती मिळत. बंकटलाल गावागावातून लोक येऊ लागले. महाराजांचे चरण वंदून कोणी धन मागू लागले, पुत्र संतान मागू लागले, विद्या मागू लागले. त्यांचे मनोरथ पूर्ण होऊ लागले. महाराजांनी तेथे अलौकिक चमत्कार केले. गजानन महाराजांच्या एकदा मुलांनी गजानन महाराजांना विलीत भरून दिले आणि विस्तव आणायला म्हणून बंकटलाल त्यांना गल्लीतच जानकीराम विस्तव मागितला. विस्तव देत नाही असे त्यांनी मुलांना स्पष्ट सांगितले आणि महाराजांनी सांगितलेली निंदा केली. मुलांनी त्यांना घालवून दिले. मुले रिकामे विस्तव पेटले. महाराजांचा मुलाखत धूर निघाला. श्री गजानन महाराज यांना कोणी रामावतार म्हणत, कोणी कृष्णावतार तर कोणी शिवशंकर शेगावी प्रकटले असे समजत. अकोल्यात भास्कर नावाचा एक शेतकरी होता. शेतावर तो काम करी. महाराज भर दुपारी त्याच्याकडे पाणी मागण्यास गेले. भास्कर शेतकरी महाराजांना रागावून म्हणाले, सकाळी घोडा करून आणला तेव्हा तुम्हाला देऊ काय करू लागले व्हा इथून, पाणी पाज, चालते व्हा इथून. शेजारी कोरडी विहीर, त्या काठावर महाराज बसले होते. महाराजांनी लगेच त्या कोरड्या विहिरीत पाणी उत्पन्न केले. भास्कर शेतकऱ्याने क्षमा मागितली. त्या वेळेपासून तो महाराज संगे शेगावी शेगावचा खंडू पाटील महाराजांकडे आला. त्यांना मुलाबाळ नव्हते. त्यांनी महाराजांचे पाय धरून गळ घातली, स्वामी, मला एक पुत्र द्या. तेव्हा महाराजांनी म्हणाले, अरे तू श्रीमंत पाटील, माझ्याजवळ भीक मागतोय? जा रे, तुला होईन बाळ. नाव त्याचे भिक्या ठेव. काही काळात खंडू पाटलांना पुत्र झाला. त्यांनी नाव भिक्या ठेवले. पाटलांनी अमृतपुरीचे जेवण गावात घातले. आषाढ शुद्ध एकादशीस हरी गजानन पंढरी विठ्ठलाच्या दर्शनास गेले. भक्त आणि इतर 50-50 शेगावकर महाराजांच्या बरोबर होते. जय जय राम कृष्ण हरी म्हणत विठ्ठल दर्शनाचा हेतू होता तो महाराजांनी पुरविला. श्री गजानन महाराजांनी पंढरीस बापू काळातील विठ्ठल रूपे दर्शन दिले. पंढरीची वारी म्हणून विठ्ठल नामाचा गजर करीत शेगावकडे. भाद्रपद शुद्ध पंचमी सन 1910 गुरुवार रोज विठ्ठलाचा नाम गजरत गजानन येथे गजानन महाराज समाधी झाले. त्यांच्या ठिकाणी भक्त गजानन महाराजांचा प्रेम, भक्ती, श्रद्धा व निष्ठा आहे. त्यांना आजही साक्षात्कार पूर्ण अनुभव येतो. त्यांची प्रगती. गजानन महाराज आजही भक्तांचा देव असतात. त्यांच्या संकटी धावून जातात. त्यांच्या मनोरथ पूर्ण करतात. दारिद्र्याशी धन देतात. आरोग्य उत्तम.